आपण आलो आहे पुण्याच्या आंतरराष्ट्रीय स्टेडियममध्ये, म्हणजे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या आंतरराष्ट्रीय स्टेडियममध्ये आलो आहे. आणि हे स्टेडियम पुण्यामधील एका छोट्याशा गावात म्हणजे गहुंजेमध्ये निसर्गरम्य वातावरणात वसलेलं आहे. मित्रांनो, आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता, एकदम छान सुंदर असे हिरवगार झाडं, डोंगर वगैरे सह्याद्रीच्या कुशीत वसलेले स्टेडियम आहे. या स्टेडियमची आसन क्षमता पन्नास हजाराच्या जवळ आहे. मित्रांनो, या स्टेडियमचा व्ह्यू जबरदस्त येतो, जसं तुम्ही खाली पाहू शकता. रत्नागिरी जेट्स विरुद्ध कोल्हापूर टस्कर्स हा सामना चाललेला आहे आणि आपण स्टेडियमच्या सर्वात उंच ठिकाणी आहोत आणि इथून ह्या सामन्याची मजा एवढी जबरदस्त येते, काय सांगू तुम्हाला. पुण्याच्या ह्या स्टेडियमची रचना एका खोलगट बशीप्रमाणे आहे, त्यामुळे मैदानाच्या कुठल्याही कोपऱ्यावर तुम्ही बसला असाल तर तुमचा व्ह्यू एक्सपिरियन्स सगळ्यात बेस्ट असणार आहे. दोन हजार बाराला या स्टेडियमची निर्मिती झाली होती. या मैदानावर पुणे सहारा warriors, rising Pune super giant, Chennai super king सारख्या I P L संघाचं हे होम ग्राउंड होतं. या सर्व संघाच्या मॅचेस इथे झालेल्या आहेत. भारतीय संघाने या स्टेडियमवर तिन्ही प्रकारचे आंतरराष्ट्रीय सामने खेळले आहेत, जसे ओडीआय असेल, टी ट्वेंटी असेल, टेस्ट असेल.